मूर्तिजापूर नगर परिषदेमध्ये नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी यांच्या माध्यमातून यांच्या या ठिकाणी आगमनाने काय होईना, आपण बघू शकता कशा प्रकारे नगर परिषदेचा कायापलट होत असताना दिसत आहे. ठिकठिकाणी रंगरंगोटी करण्याचं काम सुरू आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ या ठिकाणी झाडं असतील किंवा फुलझाडे असतील या ठिकाणी लावण्याचं काम केलेलं आहे. तर नगर परिषदेच्या आवार भिंतीवर जर बघितलं तर विविध संदेश देणारा या ठिकाणी रंगरंगोटी करून या ठिकाणी अवेअरनेस म्हणजेच नागरिकांना या माध्यमातून संदेश देण्याचा प्रयत्न नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. तर आम्ही दाखवू शकतो कशा प्रकारे नगर परिषदेच्या जर बघितलं आतमधल्या भागामध्ये या ठिकाणी मूर्तिजापूर हे शहर जगाच्या पाठीवर ज्या प्रकारे ओळखल्या जाते ते म्हणजे संत गाडगे महाराजांची कर्मभूमी. जे गाडगे महाराजांनी अख्ख्या पूर्ण जगाला स्वच्छतेचा मंत्र पटवत स्वच्छता काय असावी, स्वच्छतेचं महत्त्व काय हे पटवून दिलं, याच गाडगे महाराजांचं या ठिकाणी स्मारक सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मात्र बघू शकता कशा प्रकारे माझ्या मागे संत गाडगे महाराजांचं या ठिकाणी स्मारक या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेलं आहे. मात्र ज्या गाडगे महाराजांनी अख्ख्या जगाला स्वच्छतेचा मंत्र दिला त्याच गाडगे महाराजांच्या कर्मभूमीत जर बघितलं तर नागरी घनकचरा व्यवस्थापनावर कुठेतरी प्रश्नचिन्ह उभा राहत असल्याचं दिसून येत आहे. करोडो रुपये खर्च करून नगर परिषद प्रशासनाच्या वतीने नागरी घनकचरा संकलन असेल किंवा नागरी घनकचरा निर्मूलनाचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी शासनाचे नियम धाब्यावर ठेवीत चक्क या नागरी घनकचरा निर्मूलनाच्या ठिकाणी कचरा जाळण्याचा अक्षम्य प्रकार सुरू आहे. या प्रकारामुळे जर बघितलं तर मूर्तिजापूर जुनी वस्ती परिसरातील पठाणपुरा परिसर असेल, घरकुल परिसर असेल किंवा शासकीय वसतिगृह परिसर असेल अथवा शासकीय नगर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. मात्र या गांभीर्याकडे नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी काय गांभीर्याने घेतात याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. तर गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित असलेला विषय हा मार्गी लावतील का याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिकांची मागणी होत असून लक्ष लागलेले आहे. कॅमेरामन विलास सावळेसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मूर्तिजापूर, अकोला.